श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणी सर्व दूरवरून भाविक दर्शनासाठी येत असतात. माहूरगड दर्शनासाठी कारंजा येथील भाविक आले असताना थोडा वेळ निवांत बसावे म्हणून कारंजा येथील भाविक उंबरझराकुंडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या संरक्षण भिंतीवर आपल्या जवळील पर्स ठेवून सोबत असलेल्या परिवारांची वाट पाहत होते. अचानक त्यांचे वाहन आल्याने घाई गडबडीत बसलेल्या ठिकाणी पर्स विसरून गाडीमध्ये बसून ते तिथून निघून गेले. माहूर येथील ठेकेदार सय्यद आरिफ, सय्यद अजमुद्दीन हे वानोळा येथून आपले काम आटपून मोटरसायकलवर माहूरकडे येत असताना उंबरझराकुंडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या संरक्षण भिंतीवर बेवारस अवस्थेमध्ये असलेली पर्स त्यांना आढळली. त्यांनी लगेच किल्ल्यातील विशेष तलावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या पायरीजवळ फेरी विक्रेते उदय संगेवार यांना बोलावून ती वस्तू काय आहे पाहण्यासाठी जवळ गेले. पर्स सारखी वस्तू पाहून त्यांना संशय वाटला. त्यांनी लगेच संजय घोगरे व राजकुमार सौंदलकर यांना फोनवरून संपर्क करून त्या ठिकाणी बोलावून घेतले. त्यांनी लगेच पोलीस निरीक्षक नितीन काशीकर यांना फोन करून सविस्तर माहिती दिली. पोलीस निरीक्षक नितीन काशीकर यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक आनंद वाठोरे व पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण यांना तात्काळ घटनास्थळी पाठविले. येथे त्यांनी भिंतीवर ठेवलेल्या लेडीज पर्सची पाहणी करत पंचनामा केला. यामध्ये सोनेरी रंगाचे धातूचे 30 मणी, गहूदाणे असलेले 9 मणी व एक नेकलेस यासह सौंदर्य साधने पर्समध्ये आढळून आले. त्यांनी सविस्तर पंचनामा करून माहूर पोलीस ठाणे येथे आणून पोलीस निरीक्षक नितीन काशीकर यांच्या स्वाधीन केले. कारंजा लाड येथील भाविक लखन दिलीप बागडे, स्वाती बागडे राहणार कारंजा लाड, जिल्हा वाशिमचे हे दोघे पती पत्नी पर्स हरविल्याने माहूर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी आले असता त्यांना आपली पर्स पोलीस ठाण्यात जमा असल्याचे कळल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. पोलीस निरीक्षक नितीन काशीकर यांनी बागडे परिवारांना घाबरू नका असे सांगून सविस्तर माहिती घेत पंचनामा करून पर्स आणि त्यातील पूर्ण साहित्य त्यांना दाखवून खातरजमा करून साहित्य बरोबर असल्याची खात्री करावयास लावली. त्यांना पंचासमक्ष त्यांचे सर्व साहित्य अंदाजे किंमत 35,000 रुपये परत करून पर्सबद्दल माहिती देणारे संजय घोगरे व उदय संगेवार यांच्यासह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण तसेच आनंद वाठोरे यांचा दखलपात्र कामगिरी केल्याबद्दल सत्कार केला. ठेकेदार सय्यद आरिफ यांनी पर्स बघून लगेच पोलिसांना कळवून आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावल्याने त्यांचे माहूर शहरासह तालुक्यातून अभिनंदन होत आहे.
ये पर्स मेरे को, मैं वानोला से आ रहा था काम पर से, आते समय पे मेरे को ये पर्स दिखी। पर्स दिखने के बाद मैंने मेरे दोस्त को बुलाया और इधर से हमारे संजू भाऊ घोगरे और ये हमारे माहूर के नगर सेवक, इनको बुला के इसको चेक, इसमें है क्या चीज़ ये हमको नहीं पता, इसलिए मैंने ये लोगों को जमा करके यहाँ पर बता दिया कि यहाँ पर पर्स पड़ी है।
जैनगढ़ के मंदिर।
कितना टाइम हुआ, कितना टाइम हुआ आपको यहाँ पर?
मेरे को आके यहाँ पर बस 5 मिनट हुए और उसी 5 मिनट में मैंने आप सब लोगों को कॉल करके बुला लिया है।
यहाँ आजू बाजू में कोई दिखा नहीं क्या आपको?
यहाँ पर कोई भी नहीं दिखा। मेरे को ऐसा लगा कि यहाँ पर कोई पीछे लेडीज वेडीज तो नहीं गिरी है, तो उनको भी देखा मैंने, तो यहाँ पर आजू बाजू में भी कोई नज़र नहीं आया।
आप यहाँ का परिसर देखे क्या, पूरा चेक करें?
मैं पूरा चेक किया हूँ ये परिसर को और इधर भी, तो कहीं पर मुझे कुछ भी नहीं मिला।
मी लखन दिलीप बागडे. माहूरला येत असताना आमची बॅग एकविरा देवी मंदिराजवळ हरवली.
रेणुका मंदिर.
रेणुका मंदिर. तिथे मग आरिफ
आरिफ सय्यद.
सय्यद आरिफ यांना मिळाली. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केली.
आम्हाला परत दिली आम्हाला
त्यानंतर त्यानंतर सरांनी परत दिली आम्हाला. त्यांचे मी आभार मानतो. माहूर पोलीस स्टेशनचे विशेष आभार मानतो.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.